बाकीच्यांचे लहान मुलं हरवतात, यांचे पप्पा हरवलेत. पप्पांना फोन लावू का तुझ्या?
हा लाव.
Bye bye. रेल्वेच्या पायऱ्याद्वारेवर उभं राहणे घातक असू शकतं. बसा लवकर. आम्ही जेजुरीमध्ये चाललोय आणि याचा मूड ऑफ आहे. काय मूड ऑफ आहे तुझा? <laughs> काय नाही, काय नाही, मस्करी चालली आहे, मूड ऑफ नाही. आता मी घुमाईदेवीच्या इथे कमानीपाशी आहे. आता आम्ही पिंपळ स्टँडवर आहे आणि आता आम्ही जाणार आहे जेजुरीला. आणि जेजुरीला जाण्यासाठी आम्ही आता वाट बघतोय इष्टी किंवा वडापचं. आता किती वाजलेत साहिल? म्हणजे 7:15 वाजलेत, सकाळचे 7:15 वाजलेत. एवढं लवकर उठणं हेच माझ्यामध्ये खूप मोठे अचिव्हमेंट आहे. त्यासाठी तुम्हाला काय अवॉर्ड बिवॉर्ड द्यायचे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, ते माझ्यासाठी एक अवॉर्ड असेल. भेटू आपण आता पुढच्या प्रवासात. नीट लक्षपूर्वक बघा यांचा चेहरा. हे पुढील प्रवासामध्ये हरवणार नाहीत. हरवण्याचे कारण यांच्याकडे मोबाईलच नाही आहे. आणि तुम्ही टायटल आणि थंबनेलमध्ये बघितलंच असेल. चला नक्की आता इंट्रो देतो, आहेत कोण हे. आता आम्ही वॉटर स्टेशनमध्ये आहे आणि आता आम्ही जेजुरी ट्रेनची वाट बघतोय. आणि हे माझे राजू नाना आहेत, म्हणजेच नाना आहेत माझे हे. मग हे पण हे चुलतेत. म्हणजे आपण एवढं सगळं मी डिटेलमध्ये सांगतोय तुम्हाला, फक्त चुलते हे माझे. आता वाट बघतो आपण जेजुरीची ट्रेन कधी येईल. आणि हा मी 6 वाजल्यापासून थांबलेलो, इष्टी बिष्टी सगळं बघितलेलं, पण ते इष्टी जरा गर्दी होती खूप जास्तच, त्यामुळे आम्हाला 4 तास थांबावं लागलं. मला 4 तास थांबून आम्ही हा विचार केला की आता 10 वाजलेत, आता वाट बघतो ट्रेनची, ऑप्शनच नव्हतं दुसरं काय. काय सोडायला हे मित्र आले ते.
Bye bye
bye bye.
गेले गेले गेले.
Remember things, that's how I move on, that's how I stay strong. A new day's on, I'll keep moving right along. And I feel like the pain in the past, it needs to stay in the past. You gotta take off the cast. I wanna feel like I'm a new person. I wanna have clear vision.
पाहिजेत का भजी? भजी पाहिजे का भजी? घे ना थोडी.
नाही नाही.
नको नाही लवकर.
काय बोलू?
भजी पाहिजेत का नाही?
नको मला पैसे.
<laughs>
पप्पा बसा की.
राजू नाना सांगतो बसायला, बसत नाही. हाय राजू नाना, हाय. काय बोलतो, खरं का? खरं पुढे आलो का?
बसा की तर.
जागे आहे, जागे बस. तुम्ही पण लक्षात ठेवा, असं रेल्वेच्या पायऱ्याद्वारेवर उभं राहणे घातक असू शकतं. मग तुम्ही पण इथे बसून घ्या, बसून घ्या लवकर, बसा लवकर.
सांगितलं यांना दरवाजाच्या पायरीवर उभं राहणे घातक असू शकतं, तरी ऐकत नाही दादा आप्पा. हे बघा आप्पा, आहे का काय गरज आहे का? काय गरज आहे उभं राहायची बाहेर? लहान मुलांना, मोठे मुलं लहान मुलांना सांगतात की उभं नसतं राहायचं, तर लहान मुलं मोठ्या मुलांना सांग, माणसांना सांगणार का? काय राव बाप्पा, आहे का? अरे अंजीर.
रामाशी आवडती.
आणि आवाज बघितला, असा आवाज असेल ना मग बरोबर येईल आवाज, माईकची गरजच नाही. कटाळा लक्षात
आलाय.
नाही ना? किती उशीर आहे ट्रेन मध्ये? किती उशीर आहे? 15 अर्धा तास ना? मोठे ना मोठे
अर्धा पाऊण तास.
पण आलोय आता, खाली आलोय. तुला काय बोलायचं?
सोड चल.
पप्पांना फोन लावू का तुझ्या?
हा लाव.
चल. हा, इकडे मुलं हरवतात, याचे पप्पा हरवले.
चला जय मल्हार.
चष्मा टाक सगळं. हा, बाकीच्यांचे लहान मुलं हरवतात, यांचे पप्पा हरवलेत. हे बघा, मग हा जरा थोडं टेन्शन मध्ये आणि फोन पण नाही उचलत आहेत. हे त्याच्यापेक्षा जास्त टेन्शन मध्ये आलंय. हे काय? आणि श्री भानुबाईचे मंदिर आहे. कसं झालं दर्शन साहिल सांग.
ओपी.
ओपी मराठीत सांग, मराठीत कसं झालं?
खूप छान झालं दर्शन.
हळू हळू चाल, घसरते ते.
दर्शन नाही ना.
जेजुरीवरून आता आम्ही नीरामध्ये आलो. नीरामध्ये कसं आलो ते सांगण्यासाठी अगोदर थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये जाऊया आपण. फ्लॅशबॅकमध्ये जाण्याच्या अगोदर मी सांगतो तुम्हाला, इको गाडीने आलेलो. इको गाडी तुम्हाला माहिती आहे किती कम्फर्टेबल आहे. आणि त्या इको गाडीमध्ये येण्याच्या अगोदर एवढी गर्दी होती ना त्या गाडीमध्ये, त्यामुळे मला शूट करता नाही आलं काय. त्याच्यामुळे मी डायरेक्ट तिथून जम्प करून आता इथे शूट करतोय नीरा बस स्टॉप. आता आपण नीरावरनं डायरेक्ट सातारा गाडी पकडून, तर सातारावरून डायरेक्ट आपण वाठारमध्ये भेटू.